नमस्कार. देविकाची चांगलीच घाबरगुंडी उडालेली असते, कारण देविकाने मीराची ती चिठ्ठी स्वतःकडे लपवून ठेवलेली असते. देविका स्वतःशी बोलत असते, ही तर मीराने लिहिलेली चिठ्ठी आहे, ही जर घरात कोणत्याही व्यक्तीच्या हाती लागली तर मात्र माझं काही खरं नाही. आता अशी भीती देविकाला वाटत असते. त्यामुळे तिने आता ठरवलेलं असतं, काहीही झालं तरी या चिठ्ठीचा आता फायनली सोक्ष मोक्ष हा लावावाच लागणार आहे. कोणाच्याही हाती ही चिठ्ठी लागली नाही पाहिजे, म्हणून देविका आता त्या चिठ्ठीला जाळायचा प्रयत्न करत असते. पण त्याच दरम्यान आपण पाहतोय आता कोण ना कोण तिला तिथे डिस्टर्ब करत असतं आणि अशातच आता ती विचार करत असते की नेमकं काय करू. आणि शेवटी तिने असा निर्णय घेतलेला असतो की रात्री सगळे झोपल्यानंतर थेट किचनमध्ये जाऊन गॅस लावून ती चिठ्ठी ती जाळून टाकणार. आणि अशातच आता थेट इकडे सत्या हा धूमकेतूला म्हणत असतो, काय गे धूमकेतू, काय चाललंय काय? आणि अशातच आता मीरा म्हणत असते, तुम्ही झप्प झोपा फक्त, तुम्हाला ना आता काहीही बोलायची गरज नाहीये, मी बघते ते काय करायचं. आणि अशातच सत्या म्हणत असतो, ठीक आहे तू बघतेस ना. आणि सत्या झोपी जातो. इकडे आता किचनमध्ये देविका हळूच जाण्याचा प्रयत्न करत असते, पण तिथे मीरा असल्यामुळे आता देविकाला तिथे जाता येत नसतं. मीरा कधी एकदा किचनमधून बाहेर येऊन थेट स्वतःच्या बेडरूममध्ये जाते याची वाट देविका पाहत असते आणि शेवटी तसं घडलेलं असतं. थेट मीरा किचनमधून बेडरूममध्ये पोहोचल्यावर आता देविका आपल्या बेडरूममधून निघून थेट किचनमध्ये आलेली असते. रात्री सगळेच आता झोपले असतील, आता मात्र मला ही चिठ्ठी व्यवस्थित जाळता येईल यासाठी आता देविका गॅस ऑन करते आणि अशातच आता ती चिठ्ठी त्या गॅसवर ठेवणार. तेवढ्यात पाणी पिण्यासाठी किचनमध्ये आलेल्या रियाला किचनमध्ये कोणीतरी आहे हे आता जाणवतं आणि लगेचच आता रिया हळूच पाहते तर देविका पाठमोरी असते आणि तिने गॅस चालू केला आहे आणि ती गॅसवर काहीतरी ठेवत आहे हे आता रियाने स्पष्टपणे पाहिलेलं असतं. आणि लगेचच आता ती बोलत असते, काय गे देविका, काय चाललंय काय एवढ्या रात्री तुझं? आणि अशातच आता देविका घाबरून वळते आणि तेवढ्यात तिच्या हाताला लागून ती चिठ्ठी किचनमध्येच खाली पडते. त्या चिठ्ठीकडे आता रियाचं लक्ष जातं आणि देविका फुल घाबरलेल्या अवस्थेत आता ती चिठ्ठी उचलायला जातच असते. तेवढ्यात रियाने पटकन वाकून ती चिठ्ठी उचललेली असते. देविका म्हणत असते, रिया आण इकडे चिठ्ठी ती. आणि अशातच आता थेट रिया म्हणत असते, हो हो देते, पण आहे काय ह्या चिठ्ठीमध्ये असं की तुला ही चिठ्ठी एवढ्या रात्री कोणाच्याही नकळत जाळावी लागते? त्यावर मात्र आता देविका म्हणत असते, त्याच्याशी तुझा काय संबंध, तू चिठ्ठी आण इकडे, कोणाच्याही पर्सनल गोष्टींना असे हात लावायचे नसतात. त्यावर रिया म्हणत असते, ठीक आहे, जर ही तुझी चिठ्ठी असेल ना तर तुला देईन मी, आणि जर चिठ्ठी समजा दुसऱ्या कोणाची असेल तर मग? असं म्हटल्यावर देविकाच्या चेहऱ्यावर घाम स्पष्ट दिसत असतो आणि तेवढ्यात आता थेट ही चिठ्ठी नक्कीच देविकाची नाहीये हे आता रियाच्या लक्षात आलेलं असतं, कारण मागे एकदा मीराने एका फॉर्मवर सही केली होती आणि त्या सहीचीच कॉपी थेट आता त्या चिठ्ठीवर दिसत असते. त्यामुळे थेट रिया म्हणत असते, हे तर अक्षर मीरा वहिनीचं आहे. हे वाक्य ऐकल्यावर आता देविकाची घाबरगुंडी उडते आणि देविका स्वतःशी बोलत असते, जर आता ही चिठ्ठी या रियाने त्या मीरापर्यंत पोहोचवली तर मात्र माझं काही खरं नाही. आणि तेवढ्यात आता देविका म्हणत असते, आह आली मोठी शहाणी, आणि इकडे चिठ्ठी. आणि ती खेचण्याचा प्रयत्न करते. तेवढ्यात रियाने ती चिठ्ठी आपल्या मुठीत आवळलेली असते आणि रिया म्हणत असते, जा नाही देत, माझ्या मीरा वहिनीची चिठ्ठी तू तुझ्या हातात घेऊन जाळण्याचा प्रयत्न करत होतीस, आता मात्र ही चिठ्ठी पूर्ण वाचल्याशिवाय मी तुझ्या हातात देणारच नाही. आणि तेवढ्यात आता देविका रियाचा हात धरून तिला किचनमध्येच धरून ठेवण्याचा प्रयत्न करते, पण रियाने मीराला पण रियाने या देविकाला किचनमध्येच लपटून दिलेलं असतं आणि थेट रिया आता मीरा वहिनीच्या बेडरूमवर येऊन ठोकठोक करत असते. मीरा लगेचच बोलत असते, कोण असेल? आणि तेवढ्यात मीराने दार उघडल्यावर समोर रियाला पाहून रिया म्हणत असते, मीरा वहिनी जरा ही चिठ्ठी वाच, तुझी आहे का? त्यावर आता मीरा ती चिठ्ठी वाचते आणि ती म्हणत असते, हो ही चिठ्ठी मीच लिहिली होती बाबांना देण्यासाठी. हे वाक्य ऐकल्यावर मात्र आता थेट रिया म्हणत असते, अच्छा आत्ता माझ्या लक्षात आलं. त्यावर लगेचच आता नेमका काय प्रकार आहे हे सगळं रियाने मीराला सांगितल्यावर थेट मीराच्याही लक्षात येतं की त्या दिवशी जो काही घोळ झाला होता तो सगळा या देविकानेच घडवून आणला होता. त्या दिवशी मी लिहिलेली चिठ्ठी देविकाने स्वतःकडे ठेवत स्वतः एक दुसरी चिठ्ठी लिहत थेट बाबांच्या हाताला लागून दिली आणि बाबांचा गैरसमज करून आणला. आणि अशातच आता मीरा म्हणत असते, रिया आज या देविकाचं काही खरं नाही, सोडणार नाही मी हिला. त्यावर लगेचच आता रिया म्हणत असते, काळजी करू नकोस मीरा वहिनी, मी देखील हिची चांगलीच भरंगपट्टी करणार आहे. आणि तेवढ्यात आपण पाहतोय आता किचनमध्ये घाबरून एकदम टेन्शनमध्ये असलेल्या देविकाला सुचत नसतं की काय करावं. ती लगेचच आता गपचूप आपल्या बेडरूममध्ये जाते आणि तेवढ्यात आपण पाहतोय मीरा आणि रिया किचनमध्ये आलेले असतात. तिथे आता ही देविका नसल्यामुळे थेट मीरा म्हणत असते, ही नक्कीच आता स्वतःच्या बेडरूममध्ये गेलेली असेल. आणि तेवढ्यात आता थेट मीरा आणि रिया या देविकाच्या बेडरूमवर ठोठो करतात. घाबरून देविका दार उघडत नसते. तेवढ्यात पंकज म्हणत असतो, काय ग हे बेबी, कोण आहे एवढ्या रात्री, बघ जरा. आणि तेवढ्यात आपण पाहतोय आता शेवटी देविकाने घाबरून दार उघडल्यावर लगेचच आता रियाने देविकाची गचांडी पकडलेली असते आणि तिला खेचत बाहेर घेतलेलं असतं. रिया म्हणत असते, नालायके, त्या दिवशी जो घोळ घडवून आणलास, लाज वाटत नाही तुला? कशाला दुसऱ्याच्या पर्सनल गोष्टीमध्ये लक्ष देतेस तू? मगाशी मला बोललीस ना दुसऱ्याच्या पर्सनल गोष्टीमध्ये लक्ष द्यायचं नाही, आणि तूच नालायकपणा करतेस. आणि तेवढ्यात आता आपण पाहतोय ठरल्याप्रमाणे शेवटी आता रियाने मीरा वहिनीला असं म्हटलेलं असतं, आत्ताच्या आत्ता सगळ्यांना उठव आणि सांग या नालायक बाईने काय केलंय ते. आणि सगळ्यांना शेवटी जागवल्यानंतर सुधाकर म्हणत असतात, काय चाललंय काय तुमच्या दोघींचं, रात्रीचे दोन वाजलेत. त्यावर लगेचच आता मीरा म्हणत असते, बाबा हो, पण ही देविका रात्रीचे दोन वाजता किचनमध्ये जाऊन गॅस चालू करून त्याच्यावर ही चिठ्ठी जाळत होती. त्यावर लगेचच निरूपा म्हणत असते, काय आहे काय त्या चिठ्ठीमध्ये? आणि अशातच आता मीरा म्हणत असते, बाबा ही चिठ्ठी मी तुमच्यासाठी लिहिली होती, तुम्हाला सगळं काही कळावं म्हणून. पण या देविकाने ही चिठ्ठी लपवत थेट स्वतःची नवीन चिठ्ठी तयार करत संपूर्ण घोळ तयार केला होता. त्यावर लगेचच आपण पाहतोय आता शेवटी देविकाला सुधाकर जाब विचारतात आणि मग ती चिठ्ठी पाहतात. त्यावर लगेचच आता सुधाकर म्हणत असतात, खरंच सून म्हणून घ्यायच्या लायकीची नाही आहेस तू, घरात भांडणं लावायची कामं करतेस तू. अगं जरा तरी विचार करायचा, या घरातील पंकजची बायको म्हटल्यावर तू मोठी सून, मग सगळ्या जबाबदाऱ्या तुझ्याकडेच ना. पण मी पण काय वेळासारखं तुझ्याकडनं अपेक्षा करतोय, तू तर एक नंबरची बावटच आहेस. बावट का म्हणावं तुला, तू तर एक नंबरची स्वार्थी आहेस, अगदी या निरूपासारखी. हे वाक्य ऐकल्यावर निरूपा म्हणत असते, काय हो काय काय बोललात तुम्ही, तुमची गाडी माझ्यावर का घसरते? त्यावर लगेचच आपण पाहतोय शेवटी आता निरूपाने सुधाकरला म्हटलेलं असतं, तुम्हाला हवं तर या देविकाला बोला, पण मला बोलू नका. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतंय या निरूपाचं आणि देविकाचं एकदाच हो काय तो सोक्षमोक्ष लावून चांगलाच धडा शिकवला पाहिजे की नाही? कमेंट करून नक्की कळवा. आणि असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.